आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
लठ्ठे एज्युकेशन सोसायटी सांगलीचे श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूर. लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूर येथे भित्तिपत्रकाचे अनावरण करण्यात आले. दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला होता. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळून वर्षपूर्ती झाली. त्यानिमित्ताने श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत येथे मराठी विभागाअंतर्गत मराठी विभागामार्फत मराठी भाषेचा गौरव करणाऱ्या कवितांचे भित्तिपत्रक बनवण्यात आले. या भित्तिपत्रकाचे उद्घाटन जयसिंगपूर कॉलेज जयसिंगपूरचे मराठी विषयाचे प्राध्यापक डॉक्टर संदीप तपकीर सर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य वाघमारे सर, मराठी विषयाचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर प्रवीण चंदनशिवे सर, अर्थशास्त्र विषयाचे प्राध्यापक संदीप रावळ सर, तसेच प्राध्यापक बदामे सर, मराठी विषयाचे प्राध्यापक वर्धमान लठ्ठे सर व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. मान्यवरांनी भित्तिपत्रकाचे अवलोकन केले व विद्यार्थिनींचे कौतुक केले. याप्रसंगी मराठी भाषेच्या प्रचार, प्रसार व संवर्धनासाठी प्रत्येकजण कटिबद्ध असल्याचे सांगण्यात आले.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.